नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपण फोर टक्स ब्लाऊजचे कटिंग करणार आहोत. तर आपण सगळ्यात अगोदर उंची घ्यायची 14 इंच. उंची आपण 14 इंचावर घेतली. आपण एक लाईन आखून घेतली. आता 36 छातीला आपल्याला शोल्डर किती घ्यायचं आहे तर 5.5 इंच घ्यायचे. मोंढ्यासाठी पण आपण 5.5 इंचच घ्यायचं आहे. आपण ही लाईन सरळ करून घ्यायची. आता आपल्याला चौथा भाग काढायचा आहे, 36चा चौथा भाग, तर 9 इंच येतो. 9 इंचामध्ये आपण 2 इंच ॲड करायचे आहे शिलाई मार्जिनसाठी. आणि आता हे माप 11 आले तर खाली आपण 10.5 इंचावर एक मार्किंग करायची. आता ही शिलाई आपण पुन्हा एकदा 1.5 इंच पाठीमागे यायचं आहे. हे झालं आपलं शिलाई मार्जिन. आता ही लाईन मी थोडीशी तिरकी आखून घेणार अशा पद्धतीने आणि इथपासून आपल्याला अर्धा इंच पाठीमागं यायचं आहे. कंपल्सरी हे अर्धा इंच पाठीमागं. ह्या कोपऱ्यापासून आपण 1.5 इंच घेतले आणि 1 इंच आपल्याला पुन्हा एकदा फ्रंट काढायचा आहे. त्याच्यानंतर आपण याला आकार देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने. बघू शकतात खूप कमी वेळामध्ये आपण ब्लाऊज कटिंग करतोय. 2.25 इंच आपण गळा घ्यायचा आहे. तुम्हाला 2.5 इंच घ्यायचा असेल तरी तुम्ही घेऊ शकतात. पाठीमागचा गळा आपण 8 इंचाचा घेणार आणि आपण वरती 2.25 घेतले तर खाली आपण 2.75 3 इंच जरी घेतला तरी पण चालते, कारण थोडासा आकार गोल येऊन जातो आणि फिनिशिंगला व्यवस्थित दिसतो. तर आता आपण याची पाठीमागच्या भागाची आपण याची कटिंग करणार आहोत. तर आपण याची कटिंग झाल्याच्या नंतर आता आपल्याला चेंज कुठं करायचं आहे, मी अजून एक याच्यामध्ये तुम्हाला सांगते की बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम छोटा ब्लाऊज असू द्या किंवा मोठा ब्लाऊज असू द्या, तर शोल्डरमध्ये ब्लाऊज त्यांचा उतरतो. त्याला कारण काय आहे का तुम्ही शोल्डर व्यवस्थित कटिंग किंवा स्टिचिंग करीत नाही. तर आपण कशा पद्धतीने स्टिच केलं पाहिजे मी तुम्हाला ते पण दाखवणार. हे जसं आहे तसं मी आखून घेतलंय, याच्यामध्ये कुठेही आपल्याला बदल करायचा नाही. आता हे मी काढून घेतलं. आता हे 1 इंच आपण जास्त घेतलं का, ज्यावेळेस आपण क्रॉसपट्टी जोडतो तर कमी पडू नये याच्यासाठी. पेपर कटिंग जर केली तर आपल्याला वेगळी क्रॉसपट्टी 1 इंच जास्त घ्यावी लागते आणि डायरेक्ट आपण कपड्यावर कटिंग करतो तर मग मी खालच्या बाजूने 1 इंच जास्त घेतलं. आता मी याला फ्रंट बाजूला एक अर्धा इंचाचा आकार देऊन घेणार. जो आपला फ्रंट आहे हा माझा थोडासा लक्षात आला आहे का इथं आपलं पहिलं मार्किंग होती ती आपण काढून घेतली. आता ह्या लाईनपासून आपण घेऊया 2.25 इंच, कारण आपण पाठीमागचा भाग काढला त्यावेळेस 2.25चा गळा घेतला. आता हा फ्रंट गळा आहे तर आपण हा 6.5चा घेऊ, म्हणजे 6 इंच हा बरोबर जोडून होतो. आता याला आपण आकार देऊन घेणार अशा पद्धतीने.
आता आपल्याला काय करायचं आहे, 3.5 इंचावर एक मार्किंग करायची, 3.5 इंचावर मार्किंग करायची. हे 2.5 इंचावर आपण एक मार्किंग केली, ही लाईन आपण सरळ आखून घेऊ 2.5 इंचावाली. आणि नंतर आपल्याला एक 0.75 इंचावर एक असा आकार द्यायचा, म्हणजे हा आपण 0.75 इंचाचा अंतर ठेवला. अर्धा इंच ठेवला तरी चालते किंवा पाऊण ठेवला तरी पण चालते. आता आपण ही जी मार्किंग इथे केली 3.5, ही आपण इथपासून पण असं करू शकतो, म्हणजे अशा पद्धतीने 3 इंचाची. वरती आपल्याला टक्स घ्यायचा 1 इंचाचा आणि आडवा पण आपल्याला 1 इंचाचा टक्स घ्यायचा, म्हणजे हा दोन्ही टक्स अर्धा इंच इकडून अर्धा इंच इकडून अशा पद्धतीने. आता 1.5 इंच आपण ह्या टक्सपासून 1.5 इंच इथे घ्यायचं आहे आणि ह्या टक्सपासून 1.5 इंच आपल्याला इथे घ्यायचं आहे. हा टक्स ते हा टक्स आपण 2.5 इंचाचा घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला मार्किंग करून घ्यायची. आता मार्किंग करताना हे टक्स जे आपण बाकीचे जोडतो तर ते नॉर्मल पद्धतीने जोडा, म्हणजे जसं आपण पाटीचे टक्स जोडतो तसे जोडून घ्या, एकदम परफेक्ट अशी फिटिंग येऊन जाते. आता आपण याचे करणार आहोत कटिंग. आता ह्या लाईनपासून जे थोडंसं मार्जिन दिसतंय तर ते आपण हुकलूक पट्टीसाठी ठेवू, म्हणजे आपल्याला फिनिशिंग व्यवस्थित येऊन जाणार. आता ही आपण क्रॉस पट्टी अगोदर काढून घ्यायची. कधी पण ज्यावेळेस आपण पेपर कटिंग न करता आपण जर डायरेक्ट कपड्यावर जर कटिंग केली तर क्रॉस पट्टीमध्ये 1 इंच हमेशा वाढवून घ्या, म्हणजे क्रॉस पट्टी ही कमी पडणार नाही. आता आपण याचा गळा कट करू. हर एक व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती आहे, तुम्हाला पुन्हा एकदा सांगते. माझा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण बाहीची कटिंग बघणार, तर एकाच व्हिडिओमध्ये आपल्याला हर एक ब्लाऊजची कटिंग पाहायला भेटते. तर अशा पद्धतीने हा फ्रंट भाग झाला, 36 छाती 4 टक्स ब्लाऊज. आता आपण बाही कटिंग कशी करायची बघूया. तर आपल्याला 36 छातीला घडी लागणार 9 इंचाची, तर आपण याला जॉईंट द्यायचा आहे. जॉईंट आता आपण शिवताना देऊ, तर आपण 9 इंचाचे फोल्ड करून घेऊ घडीला. तर आपल्याला फक्त ह्या 2 लेअरला जॉईंट द्यायचा आहे, नंतर आपण याचे 4 लेअर आपल्या होऊन जातात. तर एकसारखं येण्यासाठी अगोदर एक लाईन आखून घेते, ती सरळ करून घेणार अगोदर. आता बाही आहे 8 इंचाची, अस्तरचा ब्लाऊज आहे, तर आपण 9 इंचाचे घेऊ, म्हणजे 1 इंच आपल्याला जास्त हे घ्यावंच लागतं. आता आपण काय करणार, 3.5 इंच डाऊन घ्यायचं आहे समोरच्या बाजूने, नंतर आपल्याला बाहीला आकार देऊन घ्यायचा आहे. आता तुम्ही दंडघेर तुमचा जेवढा असेल तेवढा घ्या. हा दंडघेर आहे 5 इंच, त्याच्यामध्ये आपण 2 इंच मिक्स करू आणि ही लाईन आपण याला जोडून घ्यायची. नंतर आपण याचे कटिंग करू. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. कमेंट करा, कमेंटनुसार तुमचे पण व्हिडिओ बनवले जातील. तर पुन्हा भेटू नवीन चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.